नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. थेट मुख्यमंत्र्यांवर आरोप करणार आहे. विशेषतः जो स्वतःला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून घेतो अशा पुण्यातल्या अमेय ब्रह्मे नावाच्या या तथाकथित स्वयंसेवकानं मुख्यमंत्री कार्यालय किंवा मुख्यमंत्र्यांवर आरोप केले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी 15 ते 20 लाख रुपये मोजावे लागतात असा आरोप अमेय ब्रह्मे, पुण्यातल्या अमेय ब्रह्मे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून अगदी जाहीर केला आहे. पंडित आडनावाचे कुठलेसे थोडेसे वायफळ बोलणारे गृहस्थ, त्यांनी तयार केलेला तो व्हिडिओ सध्या सर्वत्र फिरतो आहे आणि त्यात हे आरोप केले गेले आहेत. अर्थात अमेय ब्रह्मे कोण आहेत, त्यांनी असे का आरोप केलेत किंवा नेमकं या पाठीमागे काय पार्श्वभूमी आहे, ती सारी माहिती मी जमा केली आणि वेगळंच विदारक सत्य बाहेर पडलं. मित्रांनो, पुण्यामध्ये ज्या परिसरातून रिंग रोड जातो आहे त्या परिसरामध्ये नव्यांगण सोसायटी नावाची एक सोसायटी बारामतीच्या बिल्डरनं बांधली आहे, उभी केली आहे. आणि त्या सोसायटीतला एक सदस्य अमेय ब्रह्मे, त्यानं केलेला हा आरोप. आता झालं काय की रिंग रोड त्या परिसरातून जात असल्यामुळे सरकारला, शासनाला ही सोसायटी किंवा आजूबाजूचं त्या भागावरचं, त्या मार्गावरचं बांधकाम जमीनदोस्त करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ते सरकार जे बाधित होतात त्यांना कॉम्पेन्सेट करतात. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अमेय ब्रह्मे हे न्यायालयाशी संबंधित क्षेत्रात व्यस्त आहेत, काम करतात. त्यामुळे त्यांना कायदा माहिती आहे, कायद्याची भाषा माहिती आहे, तरीही त्यांनी जाहीर आरोप केले आहे.
फडणवीसच नाहीत, पण आजतागायतच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पैसे मागितल्या जातात, लाखो रुपये मागितले जातात, असं कधीही घडलं नाही. आणि फडणवीसांच्या बाबतीमध्ये तर ते दूरदूरपर्यंत 100% शक्य नाही. तरीही स्वतःला संघ स्वयंसेवक म्हणणाऱ्या अमेय ब्रह्मे यांनी ती हिंमत दाखवली आहे. फडणवीसांची थेट बदनामी केली आहे. अर्थात अमेय ब्रह्मे आणि ज्यांनी तो व्हिडिओ तयार केला त्यांनी आरोप केले आहेत, पण त्या आरोपातून, त्या आरोपांच्या कचाट्यातून त्यांची सहजासहजी सुटका होईल असं वाटत नाही. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की त्या नव्यांगण सोसायटीच्या बाबतीमध्ये कॉम्पेन्सेशन मिळावं, न्याय मिळावा म्हणून अमेय ब्रह्मे आणि सोसायटीचे काही सदस्य मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी प्रयत्न करत होते. त्यांना मुख्यमंत्री भेटले नाहीत आणि त्या दुखण्यातून, त्या व्यथेतून त्यांनी हे थेट आरोप केले. पण असंही नाही की मुख्यमंत्री कार्यालयातला एखादा जबाबदार माणूस त्यांना भेटला नाही. अमेय ब्रह्मे यांनी त्या व्हिडिओमध्ये स्वतः सांगितलं आहे की मला मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक भेटले. आता पुन्हा एक चुकीचा आरोप, आणि त्या स्वीय सहाय्यकांनी मुख्यमंत्र्यांच्या या स्वीय जबाबदार अधिकाऱ्यानं, स्वीय सहाय्यकानं अमेय ब्रह्मे यांना असं सांगितलं की पुणे शहर, पुणे जिल्हा आम्ही अजितदादांना आंदण दिलं आहे, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री किंवा त्यांचं कार्यालय त्यात लक्ष घालणार नाही. अतिशय हास्यास्पद पण गंभीर आरोप. मुख्यमंत्री त्या पुणे जिल्ह्यामध्ये आजही सतत नेहमी विकास कामांच्या बाबतीमध्ये किती लक्ष घालतात हे फक्त स्थानिक नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना आणि शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाऊन विचारा, ते तुम्हाला नेमकं आणि नक्की सांगतील.
फडणवीस अतिशय शिस्तीचे आहेत. ते अमुक एखादा परिसर तमुक एखाद्याला आंदण देऊन कधीही मोकळे होणार नाहीत. कुठलाही निर्णय नजरेखालून गेल्याशिवाय फडणवीस, मग ते एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, गिरीश महाजन असतील, चंद्रकांत पाटील असतील किंवा अन्य कोणीही प्रतिभावान प्रभावी नेते असतील, अधिकारी असतील, कधीही होकार देत नाही. त्यांच्या मनाला जे पटत नाही त्यावर ते निर्णय घेत नाही. तिथल्या तिथे स्पष्ट शब्दामध्ये नकार सांगतात, नकार कळवतात. आणि या अशा मुख्यमंत्र्यांवर तेही त्यांच्या स्वीय सहायकांनी सांगितलं, या अमेय ब्रह्मे यांना सांगितलं की अजित पवारांना पुणे जिल्हा आंदण दिला आहे. मुख्यमंत्र्यांचा स्टाफ, त्यांचे सारेच्या सारे कार्यालयीन प्रमुख किंवा पदाधिकारी, अधिकारी अतिशय जबाबदार आहेत. ते या पद्धतीनं कधीही बेताल वक्तव्य करून मोकळे होणार नाही. हरामखोर अमेय ब्रह्मे यांनी त्या स्वीय सहाय्यकाचं नाव सांगावं. 100% ब्रह्मे खोटं बोलले आहे, चुकीचा आरोप त्यांनी केला आहे आणि सारेच त्यांचे आरोप चुकीचे आहेत, खोटे आहेत. वास्तविक ब्रह्मे यांना माहीत आहे की विविध माध्यमातून त्या सोसायटीच्या संदर्भामध्ये न्यायालयात जवळपास 6 खटले उभे आहेत आणि त्या स्वीय सहाय्यकानं त्यांना फक्त एकच सांगितलं की नव्यांगण सोसायटीचा वाद हा न्यायालयामध्ये असल्यामुळे तिथे मुख्यमंत्र्यांना कुठलाही हस्तक्षेप करता येणार नाही. तो कोर्टाचा अवमान होतो, न्यायालयाचा अपमान होतो, हे तुम्हा साऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे अमेय ब्रह्मे काहीही बोलू शकले नाही, ते बाहेर पडले. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की मुख्यमंत्री कार्यालयाकडे जेव्हा अमेय ब्रह्मे नावाच्या संघ, कारण अमेय ब्रह्मे यांनी तेथे ते कसे त्या संघाचे प्रथम वर्ग शिक्षित आहेत आणि अमुक एका संघ शाखेचे ते कसे प्रमुख शिक्षक होते हे त्यांनी तिथे देखील सांगितलं आणि व्हिडिओत देखील सांगितलं आहे. आणि संघाचा कुठलाही स्वयंसेवक या पद्धतीनं नालायक वर्तन करत नाही.
एक तर अमेय ब्रह्मे यांनी संघाशी बेईमानी केली असावी किंवा ते संघाचे नसावेत, इथपर्यंत आता माझं मत झालेलं आहे. कारण संघाचा कुठलाही स्वयंसेवक किती अन्याय अत्याचार झाला तरीही संघाच्या विषयी, संघ स्वयंसेवकांविषयी असा बेजबाबदार बोलत नाही. आणि हा संघ स्वयंसेवक त्यांना तर थेट मुख्यमंत्री कार्यालय मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी 15 ते 20 लाख रुपये घेतात असा आरोप केला, जाहीर आरोप केला, जो तद्दन खोटा आहे. तुम्हाला ते वेगळं सांगण्याची गरज नाही. कोणीही केवळ भेटीसाठी 15 ते 20 लाख रुपये मोजणार नाही. फार तर मंत्रालयात वावरणारे पगारिया पद्धतीच्या दलालांना जर मुख्यमंत्री भेटले नाहीत तर कदाचित या पद्धतीची माणसं पैसे मोजतीलही, पण मुख्यमंत्री दलालांना कधीच भेटणार नाहीत. त्यामुळे अमेय ब्रह्मे यांचे सारेच आरोप हास्यास्पद आहेत. तर त्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की अमेय ब्रह्मे आणि त्यांचे मित्र किंवा त्या सोसायटीचे सदस्य जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या त्या स्वीय सहाय्यकाला भेटले, त्यानंतर न्यायालयीन हा खटला असल्यामुळे, न्यायालयामध्ये हा वाद असल्यामुळे काहीही करता नाही येणार नाही हे उत्तर त्यांनी दिलं. पण तरीही मुख्यमंत्री कार्यालय अमेय ब्रह्मे यांनी केलेल्या तक्रारीवर, सांगितलेल्या व्यथेवर स्वस्थ बसलं नाही. त्यांनी लगेच MSRDCचे अनिल गायकवाड यांच्याकडे त्याबाबत लेखी विचारणा केली. नेमकं या सोसायटीच्या बाबतीमध्ये काय घडलं आहे, तिथल्या सदस्यांवर नेमका काय अन्याय होतो आहे, काय घडलं आहे, त्याची इत्यंभूत विचारणा केली. आणि त्यावर ज्या पद्धतीनं MSRDCनं, रस्ते विकास महामंडळानं योग्य उत्तर तयार करून मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवलेलं आहे, ते देखील या क्षणी माझ्या हातात आहे. अमेय ब्रह्मे यांनी त्या नव्यांगण सोसायटीच्या बाबतीमध्ये न्यायालयीन लढा द्यावा, आंदोलनं करावी, मुख्यमंत्र्यांना भेटावं, आणखी कोणाकडे दाद मागावी, त्या बाबतीमध्ये कोणाचंही ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही.
पण मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री कार्यालयामध्ये भेटायला गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या भेटण्याची गरज नसताना त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी अमेय ब्रह्मे यांच्या येण्याची लगेच दखल घेतली आणि त्यांना भेट दिली. तरीही मुख्यमंत्री कार्यालयाला भेट देणारे अमेय ब्रह्मे कसे काय सांगू शकतात की मुख्यमंत्री कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी 15 ते 20 लाख रुपयांची लाच मागितल्या जाते. मित्रांनो, यातला बाकीचे मुद्दे महत्त्वाचे नाही, तो सारा व्यक्तिगत त्या अमेय ब्रह्मे यांचा किंवा त्यांच्या सोसायटीचा मामला आहे. पण या ब्रह्मे यांनी ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आरोप केले आहे तो विषय अतिशय गंभीर आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयानं, शासनानं, पोलिसांनी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्यानं पावलं उचलण्याची गरज आहे. कारण या पद्धतीची तद्दन खोटी बदनामी, त्यातून विनाकारण वेगवेगळ्या विषयांना कलाटणी मिळते, फोडणी मिळते आणि विरोधकांच्या हातात विनाकारण उगाचच कोलीत मिळतं. हा विषय येथेच संपत नाही. पुढे काय घडलं आहे, नेमकं त्यात काय आहे, हे सारं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.